नमस्कार मित्रांनो, शिवार कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया पावसाळ्यात होणारे आजार व आपण त्याविषयी घ्यायची काळजी. पावसाळा लागताच मन प्रसन्न होते. चला, या गरमीतून आपली सुटका झाली असे आपल्याला वाटते. निसर्ग ही जुनी काठ टाकून नवीन पालवी फोडायला सुरुवात करतो. या वातावरण बदलामुळे शरीराला नवीन वातावरणासोबत जुळवून घ्यायला वेळ लागतो. त्यामुळे पावसाळ्यात आपल्याला विविध आजारांचा सामना करावा लागतो. सर्वप्रथम त्रास होतो तो पोटदुखीचा, जसे अपचन, बद्धकोष्ठता, गॅसेस, उलट्या, जुलाब व पोटदुखी हे पोटांचे त्रास आपल्याला भेडसावतात. का बरे? तर वातावरणामुळे आपली पाचनशक्ती मंदावते. यासाठी उपाय काय? तर पचण्यास जड पदार्थ जसे नॉन व्हेज, तळलेले पदार्थ, हॉटेलचे पदार्थ खाणे टाळा. गरम करून थंड केलेले पाणी प्या व गरम पाण्यात एक चमचा गाईचे तूप टाकून प्या. तसेच शारीरिक व्यायाम देखील करा. तसेच या वातावरणामुळे सर्दी, खोकला, डेंग्यू, मलेरिया हे आजार देखील होतात. यासाठी पचायला हलका आहार जेवणात ठेवा, मच्छरदाणी वापरा किंवा घरात धूप करा. धूप कसा करायचा? कडुलिंबाची पाने, वेखंड व भीमसेनी कापूर याचा धूप करा. मुगाचा आहारात वापर करा. भाज्या मिठाच्या पाण्याने धुवून वापरा. या दिवसात त्वचेचे विकार देखील वाढतात. यासाठी ओलसर कपडे घालणे टाळा. गरम पाण्याने स्वच्छ आंघोळ करा. शरीराची तेलाने मालिश करा व आहारात आल्याचा आणि गवती चहाचा वापर करा. आठवड्यातून एकदा तरी उपवास नक्की करा. मन प्रसन्न ठेवा. प्रसन्न मन, प्रसन्न शरीर तर माणूस ठणठणीत, निरोगी, स्वस्थ व ठणठणीत राहा. मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.